नमस्कार मित्रांनो, 3 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यभरात आकाश ढगाळ राहणार असून विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या सरींचा अंदाज वर्तवला आहे. नेमका पाऊस कोणत्या जिल्ह्यात कसा राहील याचा अंदाज घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला, मी तुमच्या सबस्क्राईबची वाट पाहतोय. ज्या ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचं मनापासून आभार आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनासुद्धा सबस्क्राईब करण्याची कळकळीची विनंती, कारण तुमच्या सबस्क्राईबमुळेच मला व्हिडिओ बनवण्याची स्फूर्ती मिळते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मुंबई शहरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी शॉवर्स येण्याची शक्यता. दिवसभराचे कमाल तापमान 30 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 24 ते 26 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी 25 ते 35 किलोमीटर प्रति तासापर्यंत वारा देखील वाहू शकतो. मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये शहरासारखेच ठिकठिकाणी हलका पाऊस, कमाल तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 24 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. आकाश ढगाळ तर वारा हा 20 ते 35 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. पालघर जिल्हा म्हणजे कोकणचा उत्तर भाग, या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, शॉवर्स येण्याची शक्यता. दिवसभराचे कमाल तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील तर किमान तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने झटके येऊ शकतात, सावधगिरी आवश्यक. ठाणे जिल्ह्यामध्ये हलका पाऊस, ढगाळ वातावरण, कमाल तापमान 30 ते 32 डिग्री तर किमान तापमान 24 ते 25 डिग्रीच्या दरम्यान राहील. दिवसात उष्णता सामान्यपेक्षा किंचित कमी राहील. वारा मध्यम वेगाने 20 ते 35 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. कधीतरी जोरदार शॉटची क्षमता सुद्धा आहे. रायगड जिल्ह्यामधील किनारपट्टी भागांवर एकाकी हलका पाऊस, काही ठिकाणी मध्यम शॉवरची शक्यता. कमाल तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. आकाश ढगाळ राहून दिवस थोडे थंड ठेवेल. वारा किनारपट्टीवर मध्यम ते काही वेळा थोडा अधिक 25 ते 35 किलोमीटर प्रति हवर्स येण्याची शक्यता. रत्नागिरी जिल्हा कोकणच्या दक्षिणेकडील, परंतु अजूनही पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस, एकाकी पावसाचा धाबा. कमाल तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 23 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान आहे. समुद्र किनाऱ्यावर थंडावा जाणवू शकतो. वारा मध्यम, क्षणिक झटके शक्य आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा दक्षिणी कोकणातील हलका पाऊस, एकाकी शॉवर्स, कमाल 28 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तापमान तर किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. या ठिकाणी थोडा ताजेपणा, वारा मध्यम, काही वेळा तुरळक तीव्र झटका देखील येऊ शकतात. नंदुरबार जिल्ह्यात या ठिकाणी 3 नोव्हेंबर रोजी पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी partly cloudy sky with possibility of rain or thunderstorm असे नंदुरबारसाठी 3 नोव्हेंबरला अंदाज दाखवत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरसाठी विशिष्ट तपशील IMDने सार्वजनिक केलेला सहज सापडला नाही, पण उत्तरेकडील महाराष्ट्रातील प्रभागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असे वृत्त आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यात देखील अशा प्रकारचंच वातावरण राहील. या ठिकाणचे कमाल तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. व पाऊस हा हलका ते मध्यम प्रकारचा आणि काही वेळा ढगाळ वातावरण राहील. जळगाव जिल्ह्यामधील IMDचे विस्तृत 3 नोव्हेंबरसाठी विशिष्ट अहवाल या ठिकाणी सुद्धा तापमान हे 31 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्रीचे किमान तापमान 24 ते 26 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पाऊस हा हलकासा पाऊस किंवा 1-2 शॉवरची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये हलका मध्यम पाऊस येऊ शकतो. दिवसभर सरळ उष्णता कमी वाटेल, रात्री थंडी जाणवू शकते. वाऱ्याची हलकी ते मध्यम हालचाल. अहिल्यानगर जिल्ह्यामधील कमाल तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 21 ते 24 डिग्री सेल्सिअस. अहिल्यानगरमध्ये हलका पाऊस आणि शॉवर्स येण्याची शक्यता. तापमानात हलकी कमी वाटेल, रात्री थंडी वाढण्याची शक्यता. पुणे जिल्ह्यात पाऊस येण्याची शक्यता कमी आहे. दिवसातील तापमान साधारणपणे 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्रीचे किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. थंडी फार तीव्र होणार नाही, परंतु संध्याकाळी थोडा थंडावा वाटू शकतो. वारा बहुधा हलका ते मध्यम राहील. विशेषतः झटक्यांबद्दल विशेष इशारा नाही. साताऱ्यातही वातावरण खुलं किंवा हलकं ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मध्यम पावसाची शक्यता कमी दिसते. दिवसातील तापमान हे 29 ते 31 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 21 ते 23 डिग्री इतकं अपेक्षित आहे. दिवसात उष्णता थोडी जास्त वाटू शकते, परंतु रात्री थंडी वाढू शकते. वारा हलका ते मध्यम असेल. सांगलीमध्ये पाऊस खूप अपेक्षित नाहीत, कदाचित काही ठिकाणी हलकी शॉवर्स येऊ शकतात. दिवसभरातील तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर रात्रीचे किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. थंडी फार कमी, परंतु दिवसाच्या अखेरीस थोडा आरामदायी थंडावा वाटू शकतो. वारा सामान्य प्रमाणात, झटक्यांची शक्यता कमी आहे. सोलापूरमध्ये पावसाची शक्यता आणखी कमी आहे. दिवसाचे तापमान 31 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. रात्री 23 ते 25 डिग्री इतके राहील. दिवसातील उष्णता थोडी जास्त वाटू शकते, थंडी कमी, वारा हलका ते मध्यम राहील. कोल्हापूरमध्ये पावसाची किंचित जास्त शक्यता असणार आहे. काही ठिकाणी हलके शॉवर, ढगाळ वातावरण असणार आहे. दिवसातील तापमान अंदाजे 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्रीचे किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. थंडी फार जाणवणार नाही, वारा हलका ते मध्यम असेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला सहसा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे शॉवर्स येऊ शकतात. दिवसभरातील कमाल तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान 20 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. दिवसातील उष्णता सामान्यपेक्षा किंचित कमी वाटेल. संध्याकाळी थोडा ताजेपणा जाणवेल. वारा साधारणपणे हलका ते मध्यम. पावसाच्या प्रसंगी क्षणिक झटके येऊ शकतात. IMDच्या स्थानिक अहवालात असे नमूद आहे. जालना जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला हलके शॉवर्स येण्याची शक्यता आहे. अपेक्षित कमाल तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 19 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दिवसा थोडी उष्णता कमी वाटेल. वारा साधारण मध्यम असणार आहे. IMDच्या स्थानिक पेजेस व प्रदेशीय अहवालात असे नमूद आहे. बीड जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला ढगाळता व हलक्या 1-2 शॉवरची शक्यता आहे. कमाल तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 19 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दिवसा उष्णता कमी वाटू शकते आणि संध्याकाळी थंडी थोडी वाढू शकते. वारा हलका ते मध्यम, विजा कडकडाट झटका होण्याची शक्यता अधिक आहे, IMDने नमूद केले आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला एकाकी शॉवर्स, हलका पाऊस अपेक्षित आहे. कमाल तापमान सुमारे 29 ते 31 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 20 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दिवसा उष्णता कमी राहील.
आणि रात्री थंडी वाढू शकते. वारा मध्यम, पावसाच्या वेळी अनेक झटके येण्याची शक्यता. धाराशिव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण व अनेक ठिकाणी हलका पाऊस, शावर्स येण्याची शक्यता अपेक्षित आहे. या ठिकाणचे कमाल तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 20 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दिवसभर उष्णता कमी वाटेल, रात्री थंड होतील. वारा साधारण मध्यम, पावसाच्या वेळी थोडी वाढू शकते. IMD स्थानिक ट्रेंड्समध्ये असे आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला परिस्थिती काही ठिकाणी ढगाळ व शावर्स येऊ शकतात. या ठिकाणचे कमाल तापमान 28 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 20 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा मध्यम ते क्षणिक जोरदार झटके येऊ शकतात. या ठिकाणी सुद्धा स्थानिक बातम्या आणि IMDचा ट्रेंड वापरून हा हवामान अंदाज नमूद आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये IMDच्या शहर पेजवर 3 नोव्हेंबरला 1-2 शॉवरची शक्यता. कमाल तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दिवसा उष्णता कमी वाटू शकते. वारा साधारण मध्यम स्वरूपाचा राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण व काही शॉवर्स अपेक्षित आहे. दिवसभराचे कमाल तापमान 26 ते 29 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. आर्द्रता अधिक असल्याने दिवसापासून संध्याकाळपर्यंत थंडावा जाणवेल. वारा हलका ते मध्यम स्वरूपाचा राहील. वाशिममध्ये 3 नोव्हेंबरला ढगाळ आकाश राहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाचे शॉवर्सचे योग आहेत. दिवसभराचे कमाल तापमान सुमारे 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. उष्णता कमी वाटू शकते तर संध्याकाळी थंडावा जाणवू शकतो. वारा हलका ते मध्यम असेल. पावसाच्या वेळी किंवा ढगाळ वेळेत हलके झोके येऊ शकतात. अकोला जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. वेळोवेळी ढगाळ वातावरण असू शकते. कमाल तापमान अंदाजे 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दिवसा उष्णता थोडी कमी वाटू शकते. रात्री थंडावा वाढण्याची शक्यता आहे. वारा साधारण मध्यम ते काही वेळा झटक्यांसह हालचाली होऊ शकतात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला एकाकी शॉवरची शक्यता आहे. अतिशय भारी पाऊस अपेक्षित नाही, पण हलका पाऊस व ढगाळ वेळ संभवतात. तापमान कमाल 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम राहू शकतो. ठिकठिकाणी हलके झोके येऊ शकतात. अमरावतीसाठी IMDने थंड व विजा कडकडाटी झटकेसह वादळी वातावरणाची सूचना दिलेली आहे. त्यामुळे 3 नोव्हेंबरला या जिल्ह्यात विजेची कडकडाट, ढगाळ वेळ व काही ठिकाणी शावर्स असे वातावरण अपेक्षित आहे. दिवसभरातील कमाल तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा काही वेळा मध्यम ते धक्का देणारा असू शकतो. सावधगिरी आवश्यक. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला ढगाळ आकाश व हलक्या पाऊस आणि शॉवरची शक्यता आहे. दिवसभरातील कमाल तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम, काही वेळा वादळी झोके येण्याची थोडी शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये 3 नोव्हेंबरला हलका पाऊस आणि 1-2 शॉवर्स येण्याची शक्यता आहे, कारण light rainfall likely at isolated places over Vidarbha अशी सूचना IMDने नमूद केली आहे. वर्धा जिल्ह्यामधील आसपासच्या भागातही त्याच प्रकारचा ट्रेंड दिसतो. विदर्भ रिजनमध्ये काही स्थानिक ठिकाणी हलका पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे वर्धा जिल्ह्यातही शॉवरची शक्यता कमी आहे, पण कोरडे राहण्या याची खात्री नाही. चंद्रपूरसाठी IMDने thunderstorm accompanied with lightning very likely at isolated places म्हणजे 3 नोव्हेंबरला विजेचा तडाखा व शॉवरची शक्यता जास्त आहे. या ठिकाणचे कमाल तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. या ठिकाणी काही वेळा विजेचा कडकडाट व थुंकी पडणारे पाऊस शक्य आहे, त्यामुळे उष्णतेपेक्षा थंडावा वाटू शकतो. भंडारा जिल्ह्यामधील या भागामध्ये आयसोलेटेड प्लेसेसमध्ये पावसाची शक्यता सांगण्यात आली आहे. या ठिकाणी कमाल तापमान 30 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 22 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. पूर्णपणे पाऊस येणार असे नाही, मात्र काही वेळा शॉवरचे संकेत आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरणाचा असाच ट्रेंड म्हणजे आयसोलेटेड रेनफॉल, लाईकली रेन अशा शब्दात IMDने निर्देश दिलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा हलके शॉवर्स येऊ शकतात. ढगाळ वेळ व काही ठिकाणी वीज तडाखा देखील शक्य आहे. या ठिकाणचे कमाल तापमान 29 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता. गडचिरोलीमध्ये या ठिकाणी बहुतेक वेळा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम पाऊस शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसभरातील कमाल तापमान 30 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते, तर रात्रीचे किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी होऊ शकते. उष्णता कमी वाटू शकते. वाऱ्याच्या हलक्या झटक्यांसह वातावरण थोडे हालचाली असू शकतात.